आज काय खाणार?
पनीर मशरूम मसाला.
आज मी करते मशरूम आणि पनीर. आज मी करते मशरूम पनीर मसाला. त्याच्यासाठी आहे ना मी मशरूम चांगले साफ करून मिठाच्या पाण्याने धुवून दोन पाण्यात धुवून चांगले घेतलेले आहे आणि मी इथे शंभर ग्राम पनीर घेतलेले आहे. आता आपल्याला ग्रेव्हीसाठी आहे ना हे दोन टॅमॅटो आहेत, दोन कांदे आहेत आणि लसूण आहे सात आठ पाकळ्या आणि थोडासा आलं आहे. त्यासाठी कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता मी कढई ठेवली आणि त्यात तेल घातलं आहे. आता आहे ना मी पनीर भाजून घेते आहे.
तेव्हा मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं असतं.
आता आहे ना मी ह्याच तेलामध्ये मशरूम भाजून घेते.
इच्छा नाही.
पण ना कांदा भाजून घेऊया. आता मी ना ह्याच्यामध्ये लसूण आणि आलं टाकलंय, आता ते पण भाजून घेते. आता मी टॅमॅटो टाकलाय आणि तो पण वाटपात भाजून घेते. तर मी ह्याच्यामध्ये ना सात आठ काजू टाकते. हे वाटप आहे ना चांगलं भाजल्यावरती थंड करून मी हे वाटून घेणार आहे. तर मी ह्याच्यात नाही ना खडे मसाले टाकते. थोडंसं तेल टाकलं आहे कढईत आणि खडे मसाले टाकलेत. आता मी हे चांगले भाजून घेते. ह्याच्यात मी आता थोडंसं जिरं टाकणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना जिरं टाकते. आता मी ह्याच्यात कांदा आणि कढीपत्ता टाकलाय, तो आता परतून घेते. ह्याच्यामध्ये ना कांदा चांगला लाल झाला, त्याच्यामध्ये मी आपला घरचा मसाला टाकलाय, काश्मीरी लाल पनीर मसाला टाकला आणि थोडीशी हळद टाकले. आता हे पण मी चांगलं फ्राय करून घेते. हे ना वाटप वाटलंय आपण हे त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि चांगलं फ्राय करूया. आता ही आपली ग्रेव्ही आहे ना ही चांगली उकळायला लागली आहे. त्याच्यात पाहिजे तेवढं मी आता पाणी टाकलं. आता मी हे मशरूम आणि पनीर जे तळून ठेवलंय ते आपण त्याच्यात घालूया आणि चांगलं शिजवून घेऊया. आता हे ह्याच्यात आपण थोडीशी कसुरी मेथी टाकूया. आता हे पनीर मशरूम मसाला झालेला आहे. आता मी ह्याच्यावरती आहे ना कोथिंबीर टाकते. तयार आहे आपला पनीर मशरूम मसाला. Priyansh, पनीर मशरूम मसाला.